नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजचं आहे आपलं लेक्चर 4 आणि लेक्चर 4 कशाचं आहे तर linear equation in two variables class 10 साठी जे आपण लेक्चर चालू केलेत त्याचं आजचं चौथं लेक्चर आहे. या आधीचे लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण काय बघणार आहे तर ग्राफ मेथडनी सोल्युशन म्हणजे सायमल्टेनियस इक्वेशन्स कसे सॉल्व्ह करायचे आणि त्याचे जे सोल्युशन्स आहेत ते कसे फाइंड करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, पहिल्यांदा एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला की x plus y is equals to 4 आणि दुसरा आहे आपल्याला simultaneous equation 2x minus y is equals to 2 दिलेले आहेत. आता हे एक्झाम्पल सॉल्व्ह कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि ते सॉल्व्ह करून त्याच्यावरून ग्राफ कसा काढायचा हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया linear equation in two variables मधले सायमल्टेनियस इक्वेशन्स ग्राफ मेथडनी कसे सॉल्व्ह करायचे. तर फर्स्ट एक्झाम्पल आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर x plus y is equals to 4 दिलेले आहे आणि दुसरं इक्वेशन आपल्याला 2x minus y is equals to 2. आतापर्यंत आपण एलिमिनेशन आणि सबस्टिट्यूशन मेथड बघितली होती, आता आपण बघतोय ते ग्राफ मेथड आहे. आणि ग्राफ मेथडमध्ये आपल्याला काय करायला लागतं तर वन बाय वन असे सोल्युशन सॉल्व्ह करायला लागतात. म्हणजेच काय, पहिल्यांदा जे पहिले इक्वेशन आहे ते आपण सॉल्व्ह करून घेणार आहे, नंतर आपण दुसरे इक्वेशन सॉल्व्ह करणार आहे आणि नंतर त्या दोन्ही इक्वेशनचे ग्राफ कसे ड्रॉ करायचे तेही आपण बघणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय तर जे गिवन इक्वेशन आहे त्यात थोडेसे चेंजेस करून घ्यायचे. चेंजेस करायचे म्हणजे काय करायचं तर आपल्याला काय करायचंय, एक्स किंवा वाय ची व्हॅल्यू आपल्याला स्वतःला टाकायची आहे आणि दुसरी जी म्हणजे समजा तुम्ही एक्स ची व्हॅल्यू टाकली असेल तर त्यातली वाय ची व्हॅल्यू आपण फाइंड करणार आहे. जर तुम्ही वाय ची व्हॅल्यू टाकली असेल तर आपण काय करणार आहे, एक्स ची व्हॅल्यू काढणार आहे. मग त्याच पद्धतीनं जर आपण ठरवायचं की आपल्याला कशाची व्हॅल्यू टाकायची आहे तर समजा मला एक्स ची व्हॅल्यू घालायची आहे, म्हणून मी काय करणार आहे बघा, हा जो एक्स इथं प्लस होता तो इक्वल साईनच्या अपोजिटला गेल्यानंतर काय होईल बघा, हा वाय इथंच राहील, हा 4 ॲज it is तसंच राहील आणि हा जो प्लस एक्स होता तो अपोजिट साईडला म्हणजे इक्वल साईनच्या पलीकडे गेल्यामुळे काय झालेलं आहे, मायनस एक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय तर व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे, म्हणजेच काय करायचंय बघा, इन केस मी आता x is equals to 1 हे आपण आपल्या मनाने व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे. जर समजा x is equals to 1 टाकलं तर y ची व्हॅल्यू काय येणार आहे बघा, तर 4 मायनस 1 म्हणजे ज्या ठिकाणी x आहे त्या ठिकाणी ह्या 1 ची व्हॅल्यू आपण इथं सबस्टिट्यूट करणार आहे, म्हणजे x ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करणार आहे. म्हणजेच y is equals to किती आलेले आहेत आपले तर 3 आलेले. त्या पद्धतीनं x is equals to 2 टाकले तर y is equals to काय येणार आहे आपले 4 मायनस 2 म्हणजेच किती आलेले आहेत आपले 2 हे आन्सर आलेले आहे. आता आपण मायनस असं आहे का प्लस व्हॅल्यूज टाकल्या पाहिजेत तर असं काही नाहीये, तुम्ही मायनस व्हॅल्यू टाकू शकता, 0 टाकू शकता, ज्या तुम्हाला वाटतात त्या व्हॅल्यू, जेणेकरून अशा व्हॅल्यू टाका की ज्या ग्राफ पेपरवरती आपल्याला प्लॉट करायला इझी जाईल. आता x is equals to -1 जर टाकले तर इथला जो ग्राफ येणार आहे तो काय येईल बघा, तर y is equals to 4 into minus into minus 1. आता मल्टिप्लिकेशनचा आपला जो साईनचे चिन्हांचे नियम आहेत त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलीच आहे तुम्हाला. आता इथे बघा 4 आणि मायनस मायनस काय होणार आहे, प्लस होणार आहे, म्हणजेच काय झाले बघा 4 प्लस 1 म्हणजेच y ची व्हॅल्यू काय आलेली आहे इथं 5 आलेली आहे. ठीक आहे. आता ज्या गिवन आपण ज्या व्हॅल्यू टाकून ज्या व्हॅल्यू आन्सर्स आलेले आहेत ते आन्सर्स काय करणार आहे आपण, तर एका चार्टमध्ये लिहिणार आहे. आता चार्ट कसा तयार करायचा, तर बघा चार्ट्समध्ये पहिल्यांदा 3 रोज काढायचे आहेत, म्हणजे त्या रोजमध्ये पहिला रो असणार आहे आपला x चा, दुसरा असणार आहे y चा आणि तिसरा असणार आहे आपला x comma y चा. आता जे कॉलम्स करणार आहे त्या कॉलम्समध्ये आपल्याला काय करायचंय बघा, ज्या वेळेला आपण x ची व्हॅल्यू काय घेतलेली आहे 1 टाकली होती त्यावेळेला y ची व्हॅल्यू किती आली होती आपली 3 आली होती, तीच फक्त आपल्याला इथं काय करायचंय लिहायची आहे. दुसऱ्यांदा म्हणजे x is equals to 2 टाकले त्यावेळेला y is equals to किती आले होते आपले 2 आले होते, म्हणून 2 कॉमा 2 आलेले आहे. आणि तिसरी व्हॅल्यू आपली ज्यावेळेला आपण -1 टाकले होते त्यावेळेला आलेली व्हॅल्यू ही काय होती 5 होती, म्हणजे -1, 5 ही आपली काय असणार आहे व्हॅल्यू असणार आहे. त्याच पद्धतीनं हे इक्वेशन ही आपण काय करणार आहे सॉल्व्ह करून घेणार आहे. आता यामध्ये बघा इथं मायनस वाय आहे आणि हा प्लस 2 आहे. जर इन केस आपण काय केलं बघा, तर जर प्लस 2x इकडे गेले असते तर काय होणार आहे minus y is equals to 2 minus 2x. का हा प्लस 2x होता, इकडे गेल्यानंतर काय झालेलं आहे मायनस 2x झालेलं आहे. ठीक आहे. आता बघा मला मायनस वायचं साईन काढून टाकायचं आहे म्हणून मी काय केलेलं आहे मायनस 1 नी मल्टिप्लाइड केलं. मायनस 1 नी मल्टिप्लाइड केल्यामुळे हे वाय तसेच राहिलेले आहेत इथं आणि हे जे मायनस 2x होते ते प्लस 2x झाले आणि प्लस 2 होते ते काय झालेले आहेत आपले मायनस 2 झालेले आहेत. आता काय करू शकतो आपण, तर ज्या एक्सच्या व्हॅल्यू आहेत ते आपण यामध्ये टाकू शकतो. म्हणजेच काय करणार आहे बघा, x is equals to जर 1 टाकलं तर y ची व्हॅल्यू काय येईल बघा आपली, तर y is equals to 2 into 1 minus 2 म्हणजेच 2 1 जा 2 मायनस 2 म्हणजेच किती आलेले आहेत आपले 0 आलेले. त्या पद्धतीने x is equals to 2 टाकलं तर y is equals to 2 into 2 minus 2 म्हणजे 4 मायनस 2 किती आलेले आहेत आपले 2 आलेले आहेत. ठीक आहे. तिसरा बघा x is equals to जर एखादी मायनस व्हॅल्यू जरी तुम्हाला टाकून बघायची असेल तरीही तुम्ही टाकू शकता. म्हणून x is equals to minus 1 घेतले तर येताना काय होईल बघा, y is equals to 2 into minus 1 minus 2 म्हणजेच मायनस 2 मायनस 2 म्हणजेच किती येणार आहे आपले मायनस 4 येणार आहे. आता हा जो आपण ह्या इक्वेशन्स वरून ज्या व्हॅल्यूज काढलेल्या आहेत त्या आपण काय करणार आहे चार्ट्समध्ये ड्रॉ करणार आहे. म्हणजेच काय होतील बघा, पहिली व्हॅल्यू आपली काय असणार आहे x ची असणार आहे, दुसरी y ची असणार आहे आणि तिसरी असणार आहे ती x comma y, म्हणजे जे प्लॉट करायचे पॉइंट्स आहेत त्या पॉइंटचे असणार आहे. आता पहिली बघा, ज्यावेळेला आपण 1 टाकली त्यावेळेला आलेला आन्सर किती होतं तर 0 होतं, म्हणजे 1, 0. दुसरी व्हॅल्यू आपण 2 टाकली त्यावेळेला आलेला आन्सर किती होतं आपलं 2 होतं, म्हणजेच काय येणार आहे 2, 2. आणि थर्ड वन आहे आपली मायनस 1 ज्यावेळेला आपण टाकतो त्यावेळेला येणारा आन्सर किती आहे मायनस 4 म्हणजेच मायनस 1, मायनस 4.
आता बघा आपल्याला काय करायचंय तर ग्राफ प्लॉट करायचंय. आता या ठिकाणी माझ्याकडे ग्राफ पेपर अवेलेबल नाहीये किंवा डिजिटल बोर्ड नसल्यामुळे आपण ते करू शकत नाहीये, पण तरीही रफ वर्कमध्ये मी तुम्हाला ग्राफ ड्रॉ करून दाखवणार आहे की ते ग्राफ कसे काढायचे असतात, त्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करून घ्या तुम्हीही. तर इथं बघा जी आडवी लाईन असती ती असती आपली एक्स ऍक्सिस आणि जी उभी लाईन आपण ड्रॉ करतो त्या आपण लाईनला आपण म्हणतो वाय ऍक्सिस. आता या ऍक्सिस वरती बघा ह्या साईडचे जे नंबर्स असतात एक्स ऍक्सिस वरचे ते नंबर्स असतात पॉझिटिव्ह नंबर्स 1 2 3 4 आणि वरच्या साईडला वाय ऍक्सिसचे नंबर्स असतात ते काय असतात आपले पॉझिटिव्ह नंबर्स असतात. आणि जे खालच्या साईडला वाय ऍक्सिस असतो तो -1 -2 -3 -4 -5 त्या पद्धतीनं एक्स ऍक्सिसचे -1 -2 -3 -4 आणि -5 हे आपले नंबर्स आहेत. आणि जो सेंटरला ज्या दोन्ही लाईन एकत्र आपल्या क्रॉस होतात तो जो मधला पॉईंट असतो तो असतो आपला झिरोचा. आता पॉईंट प्लॉट कसे करायचे बघा, त्यावरनं म्हणजे पहिले जे इक्वेशन होतं आपलं x plus y is equals to 4 त्याचे जे पॉईंट्स होते ते आपण बघणार आहे. आणि पॉईंट्स बघताना कुठले बघायचे, इथले बघायचे 1, 3 म्हणजे पहिला एक्सचा पॉईंट बघणार आहे, नंतर वायचा पॉईंट बघणार आहे आणि त्याच्यानुसार आपण त्या ग्राफवरती प्लॉट करणार आहे. म्हणजेच बघा 1, 3 म्हणजेच एक्स ऍक्सिसचा 1 आणि वाय ऍक्सिसचा 3 म्हणजे पॉईंट कुठं आलेला आहे आपला या ठिकाणी आलेला आहे. दुसरा पॉईंट आहे आपला 2, 2. 2, 2 म्हणजे पहिल्यांदा एक्स ऍक्सिस नंतर वाय ऍक्सिस आणि दोन्ही जिथं प्लॉट होतात बघा त्या ठिकाणी आपण तो पॉईंट घेणार आहे, म्हणजेच इथं आलेला आहे आपला 2, 2. आणि थर्ड वन जो आहे तो आहे -1 5. आता -1 5 म्हणजेच बघा -1 आणि हा 5 म्हणजे इथला आलेला आहे, म्हणजे हा आपला पॉईंट झालेला आहे. आता ह्या जी ह्याच्यातून जाणारी जी लाईन आहे ती आपण लाईन काय करणार आहे, ड्रॉ करणार आहे. लाईन थोडी वाकडी तिकडे आलेली आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या की आपल्याकडं डिजिटल बोर्ड नसल्यामुळं किंवा आपल्याकडं काय आहे ग्राफ पेपर नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. आता इथं बघा जे इक्वेशन होतं ते इक्वेशन राईट केलेलं आहे, म्हणजे x plus y is equals to किती आलेले आहेत आपले तर 4 आलेले आहेत. आता त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचे तर दुसरी लाईन पण आपल्याला काय करायचे ड्रॉ करायचे. म्हणजेच बघा 1, 0, 1, 0 म्हणजेच कुठले आले तर एक्स ऍक्सिस वरचा पॉईंट येणार आहे. दुसरा आहे आपला 2, 2 म्हणजेच परत एकदा काय आलेलं आहे आपला हाच पॉईंट आलेला आहे 2 आणि हा 2. तिसरा आहे आपला -1 -4. आता -1 आणि -4 कुठं असणार आहे बघा, सॉरी -1 म्हणजे एक्स ऍक्सिसचा -1 आणि वाय ऍक्सिसचा -4 म्हणजे पॉईंट इथं आलेला आहे, म्हणजे ह्या लाईन मधून जाणारी ही काय असणार आहे आपली लाईन असणार आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, ज्या दोन्ही लाईन एकमेकांना ज्या ठिकाणी इंटरसेक्ट झालेले आहेत, इंटरसेक्ट म्हणजे काय तर छेदलेले आहेत, असा पॉईंट बघायचा. तर असा पॉईंट कुठला आहे आपला तर हा पॉईंट आहे. काय आहे त्याचं 2, 2 म्हणजेच आपलं इक्वेशन जे आहे सोल्युशन ते काय असणार आहे 2, 2 is the solution.
हा होता आपला ग्राफशी रिलेटेड एक क्वेश्चन. क्वेश्चन कसा वाटला, तुम्हाला समजला का ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुमच्या फ्रेंड्स म्हणजे जे दहावीला आहेत त्या मित्रांनाही हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. Thank you.